माझं नाव आवडाबाई चिंदे, मी कोपऱ्यावरून आलेली आहे. माझी कालच्या धरून मी कंप्लेंट केलेली आहे इथं माझ्या मालकाविषयी. ते रोज संध्याकाळी येतात, दारू पिऊन येतात, भांडणं करतात, मुलांना जेवून देत नाही, मला जेवून देत नाही. तर आणि ते जेव जेवून देत नाही तर दुसरे मिटायला आले का त्यांच्यावर पण ते काही म्हणले का तुम्ही भांडणं लावून देतात, तुम्ही असे करतात. घरातले काही वस्तू नेते तर पैसे ठेवले घरात का ते ठेवीत नाही. तर घरात काही जी आपल्याला जी लागत ती वस्तू ठेवीतच नाही. तर गॅस ओपन करून देते. गॅ त्या दिवशी फोटो काढलेले आहेत माझ्या वडिलाच्या मोबाईलमध्ये, इथं ते दाखवले असते तुम्हाला. आज इतके घरात काहीच ठेवीत नाहीत, पिठाचे डबे ते सगळे पालथे उलथे करून देतात. चार पाच वर्षापासून माझ्या आईवडिलापाशी राहते मी, तरी तिथं येऊन पण तेच त्रास देतात. आणि त्यांना काहीच नाही घरी, तरी तेवढा त्रास मी काढते. केली पण ती काय कोणी हे करीत त्यांना.
पोलीस प्रशासनाला विनंती.
मला मी मला वाटतं पोलिसांनी मला न्याय द्यावा, न्याय द्यावा. नाही जर न्याय दिला तर मला इथं येऊन यांच्या दारात येऊन बसन. माझे मुले दोन मुलं आहेत, मुलगा मुलगी, त्यांना घेऊन मी बसन.